म्हणजे पाय दुखत होता.
एकच पाय दुखायचा का दोन्ही पण?
एक पाय दुखत होता.
हम्म.
कंबर दुखायचं.
बर. मुंग्या वगैरे पायाला?
मुंग्या नव्हत्या येत.
किती दुखायचा पाय?
ठणूक ठणूक झोपूनच येत नव्हता.
म्हणजे त्रास जास्त होता.
जास्त होता. चालता येत नव्हतं उठून चालता येत नव्हतं वागता येत नव्हतं वाकून सरळ वाहता येत नव्हतं.
किती चालता यायचं चालायचं म्हटलं तर?
आता येतं चालता.
नाही नाही अगोदर किती चालता यायचं?
आ, येतच नव्हतं चालता अजिबात.
थोडंफार पण नाही.
थोडंच फक्त इतकं ना असं घरातून बाहेर जाय इतकं चालता येत होतं. खुर्चीवर बसावं लागतं खाली ब खाली बसताच येत नव्हतं.
अच्छा. बरं किती दिवसापासून त्रास होता?
मस्त तरी तीन चार वर्षापासून होता.
तीन चार वर्षापासून एवढा त्रास होता?
हा.
मग तीन चार वर्षात कुठे दाखवलं नव्हतं का?
मस्त किती दवाखाने केले.
काय काय सांगितलं होतं अगोदर काय केलं होतं?
हे काढले परत एम आर आय काढले दोन तीन.
हम्म.
गोळ्या औषध तरी म्हणजे ते बी रोज चालूच होती एक गोळी दोन तीन वर्षापासून.
एक गोळी म्हणजे कोणत्या त्रासासाठी?
पाय
पायाचा त्रास होता.
दोन तीन वर्षापासून टॅबलेट चालूच होते.
हा.
हो.
अच्छा. बरं तपासणी जी केली होती त्यात काय सांगितलं होतं काय झालंय?
गॅप सांगितलेला होता.
गॅप
कुठे?
नगरला.
मणके हम्म.
नाही म्हणजे मणक्यामध्ये नगरला सांगितलं होतं.
हम्म हम्म.
नंतर पुढे मग?
मग पुढं काय मग
आता पुढे ट्रीटमेंट काय सांगितलं होतं त्यांनी?
का व्यायाम करायला सांगितलं होतं.
व्यायाम
व्यायाम करा.
दुसरं काही नाही नाही ऑपरेशन गरज नाही म्हटले ते.
दुसरं काही नाही सांगितलं ऑपरेशन वगैरे काही सांगितलं होतं? ऑपरेशन अच्छा.
होईन म्हणे गोळ्या औषधावर पण नाही झालं.
होईल म्हणे गोळ्या औषधाने पण मग गोळ्या औषधं घेऊन काही म्हणजे
अच्छा.
काहीच झालं नाही.
फरक वाटेना.
अच्छा.
कंटिन्यू गोळ्या कवर खाणार आहे.
कंटिन्यू दोन तीन वर्ष गोळ्या खाल्ल्या?
हा.
अच्छा. आणि प्रत्येक ठिकाणी असंच सांगितलं का?
हो.
तेच सांगितलं.
गोळ्या खा होऊन जाईल, गोळ्या खा होऊन जाईल.
गोळ्यावर काही येऊन जाईल पण नाही झालं.
ऑपरेशन नाही सांगितलं कुठेच.
हम्म.
नाही.
अच्छा. बरं नंतर पुढे मग काय झालं?
नंतर काय तीच गोळी किती दिवस दोन जवळजवळ मी दीड वर्ष ती एक गोळी खाल्ली खाल्ली.
हम्म.
मग नंतर मग इकडं दवाखान्यात आलोय.
हो ते. नंतर मग आपला ऍड्रेस कसा भेटला तुम्हाला?
गावातून भेटला होता. आमच्या गावातून येत होते.
गावात आमच्या गावातली गाडी येते ना इकडं.
हम्म.
जवळजवळ किती वीस तीस जण येतात आमच्या गावातले. त्यांना
ते अं, निमगावचे का?
निमगाव
निमगावचे अच्छा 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 अच्छा.
हा हा. तेच येते ना गाडी इकडं.
हा येतं ना येतं
हं, मग तेच.
तर त्याच्यानंतर आमचे बंधू इथं कन्नडला होते.
भरपूर भरपूर येतात अच्छा.
तर त्यांनी चौकशी केली.
हा.
इथं तुमच्याकडे आले होते ना त्या आधी.
मग तुमच्याकडे आले होते.
हा चौकशी आलं ते.
पहिल्यांदा चौकशीला आले होते.
हम्म.
मग ते आले ते सांनी सांगितलं तुम्ही जा म्हणून मग
त्यांनी सांगितलं या मग
अच्छा
तुमच्याकडे
तो आम्ही आलो होतो मग.
अच्छा. बर बर. आपण इथे किती वेळेस केली ट्रीटमेंट आता?
तिसरी वारी.
तिसरी बारी आता ही.
आजची तिसरी वेळ आहे.
ही चौथी तीस चौथी वेळ आहे.
नाही तिसरी.
आज
तिसरी वेळ आहे. तीन महिने झाले.
ही तिस ही तिसरी वेळ आहे.
हा.
बरं आपण जे ट्रीटमेंट केली त्यात तुम्हाला आता बदल काय काय जाणवतो?
बदल बराच झाला म्हणजे आता झोपता येते झोपात ठणूक नाहीये.
हम्म.
उठता येतं वागता येतं चालता येतं.
चालायचं म्हटलं तर चालता येतं आता.
चालतं काम म्हणजे काम
हम्म. काम बी करता येत पहिलं काम सुद्धा करता येत नव्हतं.
आधी जी दो अच्छा आधी जे दोन तीन वर्षापासून गोळ्या खात होत्या आता त्यातल्या किती चालू आहे गोळ्या आता?
हम्म. गोळ्या काहीच नाही एक बी नाही आता गोळ्या.
काहीच नाही.
गोळ्या बंदच आता.
बंदच आहे म्हणजे लगेच.
एक टक्का पण गोळ्या नाही.
हम्म हम्म.
अच्छा बरं बरं.
गोळी नाही.
चाला फिरायला बिलकुल अडचण नाही तुम्हाला काहीच नाही.
अजिबात नाही. हम्म.
हं? वाटते की दुसरं काही गोळ्या गोळ्या खायची आवश्यकता वाटते असं काही?
नाही नाही.
काहीच नाही ना?
हम्म हम्म.
ठीक आहे. गाव कोणतं आपलं? प्रॉपर प्रॉप तालुका?
निमगाव खैरी निमगाव खैरी प्रॉपर श्रीरामपूर
जिल्हा?
तालुका श्रावण.
जिल्हा नगर.
अहमदनगर.
हं? ठीक आहे.